शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला आज या ठिकाणी शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता विजांच्या कडकडासह हवामान खात्यानेही वर्तवलेली आहे. राज्यातील काही भागांमध्ये पावसाचा येलो अलर्ट देखील देण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. राज्यातील नेमक्या कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये ह्या पावसाची शक्यता असणार आहे, कोणत्या भागांमध्ये जोरदार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता देखील असणार आहे, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहताय ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी सुरुवातीला जर पश्चिम महाराष्ट्र जर विचार केला तर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये शेतकरी मित्रांनो सांगली, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी शेतकरी मित्रांनो जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी सांगली असेल, सातारा असेल, जत, विटा, कराड तसेच शेतकरी मित्रांनो पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर या भागांमध्ये, बार्शी आसपासच्या परिसरामध्ये या या ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळत आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये देखील अहिल्यानगर असेल, पुणे असेल या भागांमध्ये पावसाचा येलो अलर्ट देखील आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, बीड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील पावसाची शक्यता या ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, कोकणपट्टीचा जर विचार केला तर शेतकरी मित्रांनो कोकणपट्टीमध्ये पावसाचा आपल्याला येलो अलर्ट या ठिकाणी मुंबई, कल्याण, डोंबिवली तसेच शेतकरी मित्रांनो रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग एकंदरीत कोकणपट्टीच्या आसपासच्या व इतर सर्वच भागांमध्ये शेतकरी मित्रांनो पावसाचा जोर हा या ठिकाणी काहीसा आपल्याला जास्तच पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील नाशिक असेल, मालेगाव असेल, नंदुरबार, धुळे या भागांमध्ये देखील जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर या ठिकाणी पूर्व विदर्भाचा देखील विचार केला तर पूर्व विदर्भामध्ये देखील शेतकरी मित्रांनो अमरावती, नागपूर, गोंदिया या ठिकाणी शेतकरी मित्रांनो अकोला असेल, तसेच वर्धा असेल, उमरखेडा असेल या भागांमध्ये देखील पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकणपट्टीचा भाग असेल, मध्य महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र असेल या भागांमध्ये शेतकरी मित्रांनो जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, अहिल्यानगर असेल, पुणे असेल या ठिकाणी, तसेच सातारा असेल, तसेच कोकणपट्टीचा भाग असेल या भागांमध्ये शेतकरी मित्रांनो पावसाचा येलो अलर्ट दुपारनंतर व रात्रीच्या दरम्यान आपल्याला देखील या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या चॅनलवरती पावसाची नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.